नाराजीच्या बातम्यांचं मुख्यमंत्र्यांकडून खंडन करण्यात आलेलं आहे. गृहमंत्र्यांच्या कामकाजावर आम्ही नाराज नाही, माझा सहकार्यांवर पूर्ण विश्वास आहे असं मुख्यमंत्री Uddhav Thackeray म्हणाले. सहकारी उत्तम काम करतायत असंही त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री कार्यालयाकडून गृहमंत्र्यांच्या कामकाजावर नाराज असल्याचा खुलासा करण्यात आलाय. शिवसेनेच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि गृहमंत्री Dilip Walse Patil यांच्यात चर्चाही झाली. वर्षावर दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल सव्वा तास चर्चा झाली. शिवसेना नेत्यांनी भाजप नेत्यांच्या आर्थिक घोटाळ्यांसंदर्भात पुरावे देऊनही गृहमंत्र्यांकडून ठोस कारवाई केली जात नसल्याची तक्रार शिवसेनेनं मुख्यमंत्र्यांकडे केली होती अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. तसंच पुरावे देऊनही कारवाई होणार नसेल तर गृहमंत्रीपद शिवसेनेकडे सोपवा अशी मागणीही शिवसेनेनं केल्याचं सूत्रांकडून कळतंय. केंद्र सरकार केंद्रीय यंत्रणांचा वापर करून राज्य सरकारला त्रास देत असेल तर राज्य सरकारच्याही हातात यंत्रणा आहेत. विरोधी पक्ष भाजपला आता जशास तसं उत्तर देणं गरजेचं आहे अशा भावना शिवसेनेनं व्यक्त केलेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांमध्ये वर्षावर चर्चा झाली.